सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझं देवघर या आपल्या चॅनलमध्ये स्वामीमय स्वागत आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण अनेक उपाय करत असतो. पैसा, लक्ष्मी मिळण्यासाठी, पैसा मिळण्यासाठी आपण खूप सारे कष्ट करत असतो, मेहनत करत असतो. कारण पैसा हा जरी साध्य नसून साधन असलं तरीही पैशाशिवाय कोणतीच कामं होत नाहीत. आपलं दैनंदिन जीवन सुरळीत जगण्यासाठी, आपल्या गरजा भागवण्यासाठी पैसा हा अत्यंत महत्त्वाचा आहे. पैशाशिवाय कोणतंही काम होत नाही आणि हा पैसा मिळवण्यासाठी आपण अतोनात मेहनत करत असतो, खूप काबाड कष्ट करत असतो. पण बघा, काही चुका आपण रोजच्या जीवनामध्ये करतो ज्याने की आपण मिळवलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नाही, म्हणजे आपल्याला प्राप्त झालेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर होत नाही किंवा आपल्या हातून काही चुका घडल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाते आणि मग आपल्या घरामध्ये येते कायमची गरिबी किंवा दरिद्री. तर बघा, काही अशा खास वस्तू आहेत ज्या खूप लक्ष्मीवर्धक असतात आणि त्या वस्तू जर आपण चुकीच्या वेळी कुणाला जर दिल्या किंवा दान जर दिल्या तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती रागावते आणि आपल्या घरातून निघून जाते. तर बघा, संध्याकाळी दिवे लागणीनंतर संध्याकाळची जी वेळ आहे ती माता लक्ष्मी घरामध्ये येण्याची वेळ आहे. तर या वेळेमध्ये जर आपण काही वस्तू दुसऱ्याला दिल्या तर त्यामुळे माता लक्ष्मीची अवकृपा आपल्यावरती होऊ शकते, तिचा कोप आपल्यावरती होऊ शकते. तर बघा, ह्या ज्या वस्तू आहेत ह्या वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे. ह्या वस्तू कुणी कितीही मागितल्या तरी संध्याकाळी दिवे लागल्यानंतर ह्या वस्तू आपल्याला कुणालाच द्यायच्या नाही आहेत, कारण ह्या लक्ष्मीवर्धक वस्तू आहेत आणि ह्या लक्ष्मीशी निगडीत अशा वस्तू आहेत ज्या वस्तूमुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहत असते. तर बघा, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मीठ. मीठ हे माता लक्ष्मीशी निगडीत आहे. मीठ याला माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलेलं आहे किंवा मिठाला सुद्धा लक्ष्मीकारक मानलं जातं. मिठामुळे घरातील जी नकारात्मकता आहे, निगेटिव्हिटी आहे ती दूर होत असते. पण हे लक्ष्मीकारक असल्यामुळे संध्याकाळी दिवे लागल्यानंतर आपल्या घरातील मीठ दुसऱ्या कुणालाही द्यायचं नाही, कुणी कितीही मागितलं तरी. बघा, या आधीचं जर तुम्हाला आठवत असेल किंवा आपली आजी किंवा आपली आई आपल्याला सांगायची की बघ, किराणा दुकानातून संध्याकाळ होण्याच्या आधी मीठ घरी घेऊन ये, कारण पूर्वीचे जे किराणा दुकानदार होते ते पैसे देऊन सुद्धा संध्याकाळी मीठ देत नव्हते, कारण मीठ हे एक लक्ष्मीचं स्वरूप आहे. त्यामुळे संध्याकाळी दुकानदार आपल्याला विकत सुद्धा मीठ देत नव्हता. त्यामुळे आपण सुद्धा आपल्या घरातील मीठ दुसऱ्यांना संध्याकाळी द्यायचं नाही. मीठ जर खाली फरशीवरती सांडलं असेल तर तसंच पडलेलं राहू देऊ नका. मीठ व्यवस्थित पूर्णपणे भरून घ्यायचं आहे, नंतर एका कापडाने स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि नंतर हे सांडलेलं मीठ आपल्या घरामध्ये जे जिथे कुठे पाण्याचा साठवा असेल, जसं की तुमचा पाण्याचा एखादा टाकी वगैरे असेल त्याच्यामध्ये हे मीठ टाकून द्यायचं आहे. मीठ आपल्याला कचऱ्यामध्ये असंच फेकून द्यायचं नाही, कारण मीठ हे लक्ष्मीकारक असते. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे झाडू. आपल्या घरातील झाडण्याचा झाडू असो, घर झाडण्याचा किंवा आपल्या घरामध्ये शिल्लकचा एखादा नवीन झाडू असला तरीही तो आपल्या घरातील झाडू दुसऱ्याला द्यायचा नाही, कारण झाडूला सुद्धा आपण लक्ष्मी स्वरूप मानत असतो. लक्ष्मीपूजनच्या दिवशी म्हणजे दिवाळीच्या दिवशी माता लक्ष्मीचं स्वरूप म्हणून आपण या झाडूची पूजा करत असतो. झाडू आपल्या घरातील अलक्ष्मी किंवा नकारात्मकता बाहेर काढत असते. झाडू हा लक्ष्मीचं स्वरूप आहे, त्यामुळे झाडूसुद्धा आपल्या घरातील झाडू किंवा नवीन जास्तीचा झाडू दुसऱ्याला संध्याकाळी दिवे लागणीनंतर द्यायचा नाही. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे पैसे. पैसेसुद्धा माता लक्ष्मीचं स्वरूप आहे किंवा पैशाला सुद्धा आपण लक्ष्मीच म्हणत असतो. तर संध्याकाळी दिवे लागल्यानंतर कुणीही की पैसे तुम्हाला जर उसने मागायला आलं तर त्याला पैसे द्यायचे नाही. जर एखाद्या वेळेस त्याला पैशाचं खूपच अर्जंट काम आहे किंवा त्याला हॉस्पिटल वगैरेचं काम आहे, घरामध्ये कुणी आजारी आहे आणि त्याला खूपच अर्जंट आहे, तर त्यावेळेस तुम्ही हे पैसे त्याला देऊ शकता. पण त्याच्या इतरत्र कामासाठी तुम्ही आपल्या घरातील पैसे संध्याकाळी दुसऱ्या कुणाला उसने म्हणून किंवा इतर कुठल्याही कामासाठी द्यायचे नाहीत. त्याच्यानंतर चौथी गोष्ट म्हणजे हळद. बघा, हळदसुद्धा लक्ष्मीकारक आहे, लक्ष्मीचं स्वरूप आहे. हळदीला सुद्धा आपण बघा, जेव्हा आपण आपल्या उंबरठ्याला लेपन करत असतो, का करत असतो? कारण बाहेरची नकारात्मक गोष्ट किंवा नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करू नये. म्हणजे हळद हे लक्ष्मीचं स्वरूप आहे. त्याच्यानंतर ती आपल्या घरामध्ये येणाऱ्या वाईट शक्तीचा, नकारात्मक शक्तीला घरामध्ये प्रवेशसुद्धा करू देत नाही आणि लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा आहे. म्हणून संध्याकाळी हळद कुणालाच द्यायची नाही, कुणी कितीही मागितली तरीही. त्याच्यानंतर दही. आपल्या घरामध्ये जे आपण दही ठेवलेलं असतं ते दही म्हणजे बघा, पूर्वी घरामध्ये जे विरजण लावलेलं दही असायचं त्यालासुद्धा दही, दूध, ताक, तूप आणि लोणी ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या लक्ष्मीशी संबंधित आहेत किंवा लक्ष्मीचं स्वरूप आहेत. म्हणून दिवे लागणीनंतर संध्याकाळी कुणालाच आपल्या घरामधलं दहीसुद्धा द्यायचं नाही. बघा, एखाद्या वेळेस चुकूनही तुम्ही जर आपल्या घरामधल्या ह्या वस्तू संध्याकाळी दिवे लागल्यानंतर जर कुणाला दिल्या तर माता लक्ष्मीची अवकृपा आपल्यावरती होऊ शकते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामधून निघून जाऊ शकते. त्यामुळे या सगळ्या गोष्टीची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.